सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनसाठी अगदी पटकन बनणारे आणि हेल्दी पदार्थ बनवणं हे प्रत्येक आईसाठी एक चॅलेंज असतं. त्यामुळे कोणतीही पूर्वतयारी न करता 100% हेल्दी, टेस्टी अशा दोन टिफिन रेसिपी बनवणार आहे. पहिली, कोणतीही भाजणी न करता इन्स्टंट बनवून तयार होणारे मस्त खुसखुशीत असे काकडीचे थालीपीठ आणि दुसरी, भरपूर भाज्या वापरून मस्त टेस्टी असे हिरव्या मुगाचे डोसे. दोन्ही रेसिपी पटकन बनतात, हेल्दी आहेत आणि मुख्य म्हणजे टेस्टीही आहेत. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर पहिल्यांदा आपण इन्स्टंट बनवून तयार होणारे खुसखुशीत असे काकडीचे थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे दोन मीडियम साईजच्या काकड्या घेतल्या आणि साली काढून खिसून घेतल्या. या थालीपीठामध्ये आपण पाणी अजिबात वापरणार नाही, फक्त काकडीचं जे पाणी असतं त्यामध्येच आपण पीठ भिजवून घेणार आहोत. काकडी जर ताजी असेल तर पीठ जास्त बसू शकतं, त्यामुळे पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त लागू शकतं. तर मी येथे सगळ्यांच्या घरात अवेलेबल असतात अशी 4 पीठं वापरली आहेत. 1 कप ज्वारीचं पीठ, ज्वारीच्या पिठाऐवजी बाजरीचं पीठ वापरलं तरीही चालू शकतं. अर्धा कप तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठामुळे थालीपीठ मस्त खुसखुशीत बनतात. त्यानंतर अर्ध्या कपाला थोडंसं कमी गव्हाचं पीठ वापरलं आहे, यामुळे थालीपीठ थापताना तुटणार नाहीत आणि कडकही बनणार नाहीत. त्यानंतर 2 ते 3 चमचे डाळीचं पीठ घेतलं. डाळीच्या पिठामुळे थालीपीठ मस्त खमंग बनून तयार होतात. यामध्ये आपण जे पीठ वापरलं आहे यातील सर्व पिठांचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरीही चालू शकतं. आता यामध्ये मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा हातावरती चोळून टाकला. ओवा आणि तीळ वापरल्यामुळे थालीपीठ खूप जास्त खमंग बनतात. त्यानंतर 4 ते 5 मिरच्या, 8 ते 10 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने, 1 इंच आल्याचा तुकडा याची पेस्ट बनवली आणि या पिठामध्ये ॲड केली. आता हे पीठ पाणी न वापरता या काकडीमध्ये चांगलं मळून घेऊ. सुरुवातीला पीठ थोडंसं घट्ट वाटतं, पण थोड्या वेळाने काकडीच्या पाण्यामुळे हे पीठ चांगलं भिजलं जातं. हे पीठ मळत असताना जास्त घट्टही मळायचं नाही आणि अगदी पातळही नाही, कारण हे थालीपीठ आपण थापून बनवणार आहोत. पीठ चांगलं मळून झाल्यानंतर यामध्ये मी एक बारीक कट केलेला कांदा ॲड केला. कच्चा कांदा आवडत नसेल तर स्किपही करू शकता.
आता परत एकदा पीठ चांगलं मळून घेतलं आणि पीठ तुम्ही बघू शकता अगदी घट्टही नाही आणि पातळही नाही. आपण भाकरी बनवण्यासाठी जसं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं पातळ आहे. आता या पिठाचे आपण लगेचच थालीपीठ बनवून घेऊ, कारण या पिठामध्ये आपण काकडी वापरली आहे, त्यामुळे पीठ जास्त वेळ ठेवलं तर पीठ पातळ बनतं. त्यामुळे लगेचच याचे थालीपीठ बनवून घेऊ. थालीपीठ तव्याला चिकटू नयेत म्हणून तव्याला तूप लावून घेतलं आणि त्यानंतर थालीपीठ बनवण्यासाठी आपण चपातीला जसा गोळा घेतो त्याप्रमाणे एक गोळा घेतला आणि हे थालीपीठ थापण्यासाठी एक स्वच्छ सुती कपडा घेतला. हा कपडा पाण्यामध्ये डीप करून चांगला पिळून घ्यायचा आणि पोळपाटावरती हांतरून घ्यायचा. कपडा ओला असल्यामुळे थालीपीठ कपड्याला चिकटत नाहीत. आता यावरती हा थालीपीठाचा गोळा ठेवायचा आणि थालीपीठ थापण्यापूर्वी हाताची बोटेही पाण्यामध्ये डीप करून फक्त ओली करून घ्यायची आणि हलक्या हाताने दाबत अशा पद्धतीने थालीपीठ सरकवून घ्यायचं. मध्ये जर हाताला पीठ चिकटतंय असं वाटलं तर पाण्यामध्ये परत बोटे ओली करून घ्यायची आणि अशा पद्धतीने थालीपीठ सरकवून घ्यायचं. आता आपलं थालीपीठ तयार झालं आहे. हे थालीपीठ कपड्यासहित अशा पद्धतीने हातावरती उचलून घ्यायचं आणि तव्यावरती टाकायचं. आता तव्यावरती टाकल्यानंतर हलक्या हाताने कपडा उचलून घ्यायचा आणि हे थालीपीठ आतपर्यंत मस्त खमंग भाजले जाण्यासाठी अशा पद्धतीने बोटाच्या सहाय्याने होल पाडून घ्यायची. तर 4 ते 5 होल पाडून घेतले. थालीपीठ दोन्ही साईडने भाजलं जात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने बोटाने होल पाडल्यानंतर यावरती झाकण लावायचं आणि हे थालीपीठ वाफवून घ्यायचं. त्यामुळे वरच्या साईडनेही चांगलं वाफललं जातं आणि थालीपीठ खूप जास्त टेस्टी बनतं. आता हे थालीपीठ भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि सुरुवातीला 2 मिनटं हे थालीपीठ झाकण लावून वाफवून घेतल्यानंतर तेल किंवा तूप सोडायचं आणि एका साईडने मस्त खमंग खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं. काही काही ठिकाणी थालीपीठं दोन्ही साईडने भाजलं जातं, पण मला पर्सनली एका साईडने भाजलेलं थालीपीठ आवडतं. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही बनवू शकता. त्यानंतर दुसरं थालीपीठ बनवत असताना हा जो कॉटनचा कपडा आहे हा कपडा पाण्यामध्ये परत डीप करून घ्यायचा, पिळून घ्यायचा आणि नंतर थालीपीठ थापून घ्यायचं. हे थालीपीठ बनवून तयार झाल्यानंतर अगदी मस्त दिसण्यासाठी यावरती आपण तीळ लावू शकतो आणि त्यानंतर अशा पद्धतीने पोळपाटावरती थालीपीठ असतानाही आपण होलं पाडून घेऊ शकतो. काही काही लोकांना असं एका साईडने मस्त क्रिस्पी थालीपीठ आवडतं, तर हे एका साईडने मस्त क्रिस्पी थालीपीठ बनण्यासाठी थालीपीठ भाजत असताना अगदी मंद गॅसवरती पूर्णपणे थालीपीठ भाजून घ्यायचं. आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी पटकन मस्त टेस्टी खमंग हेल्दी टिफिन बनवून तयार झाला.
आता या थालीपीठासोबत टिफिनमध्ये तुम्ही दही, लोणी किंवा सॉस काहीही देऊ शकता. तसेच हे थालीपीठ आपण फक्त टिफिनसाठी न बनवता सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठीही बनवू शकतो. आता आपला थालीपीठ टिफिन तयार झाला. त्यानंतर आपण हिरव्या मुगाचा मस्त हेल्दी, टेस्टी आणि पटकन बनवून तयार होणारा हा डोसा बघूयात. हा डोसा हेल्दी तर आहेच, पण मुलांना एकदा बनवून दिला तर मुलं दुसऱ्या दिवशीही टिफिनला हाच डोसा मागतील. तर हा मुगाचा डोसा बनवण्यासाठी मी रात्री मूग भिजत घातले होते. सकाळी त्यातील पाणी काढून घेतलं आणि 1 कप मूग मिक्सरच्या जारमध्ये ॲड केले. तसेच यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचे तुकडे, अर्धा चमचा जिरे, 2 चमचे तांदळाचं पीठ आणि चवीनुसार मीठ घातलं आणि चांगलं वाटून घेतलं. जर तांदळाचं पीठ नसेल तर आपण ज्यावेळेस मूग भिजत घालतो त्यावेळेस 2 चमचे तांदूळही मुगामध्येच भिजत घालायचे. आता हे मूग वाटल्यानंतर यामध्ये अर्धा कप पाणी आणि थोडीशी देठासहित कोथिंबीर घातली आणि परत एकदा चांगलं वाटून घेतलं. आता घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी बारीक कट करून घेतल्या. शिमला मिरची, कांदा, टोमॅटो बारीक कट करून घेतले आणि गाजर आणि बीटरूट खिसून घेतले. तर माझा रेयांश सकाळी 7:30ला स्कूलला जातो, त्यामुळे थोडीशी घाई झाली, पण कितीही घाई असली तरी हा डोसा अगदी पटकन बनवून तयार होतो. तर या डोशाच्या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता आणि मुख्य म्हणजे हे डोशाचं बॅटर थोडंसं घट्ट किंवा पातळ झालं तरीही चालू शकतं. तर डोसा बनवण्यासाठी मी येथे नॉनस्टिक तवा घेतला. हा तवा पहिल्यांदा गॅसवरती ठेवला आणि मध्यम गरम करून घेतला आणि गॅसची फ्लेम स्लो केली आणि पळीने बॅटर तव्यावरती सोडलं आणि त्याच पळीने अशा पद्धतीने पसरून घेतलं. आता या डोशावरती बारीक कट केलेला टोमॅटो, खिसलेले गाजर, बारीक कट केलेली कोथिंबीर, शिमला मिरची, कांदा आणि खिसलेले बीटरूट ॲड केले. मुलांना कट करून बीटरूट खायला दिलं तर मुलं खात नाहीत, त्यामुळे असे चटपटीत पदार्थांमध्ये ॲड केले की त्यांना समजतही नाही. आता याच्यावरून थोडंसं तूप सोडलं. तुपाऐवजी बटर लावलं तरीही चालू शकतं किंवा तेल लावलं तरीही चालू शकतं. हा डोसा मस्त चटपटीत बनण्यासाठी या कट केलेल्या भाज्यांच्यावरती 1 चमचा टोमॅटो केचप, अर्धा चमचा शेजवान चटणी आणि थोडंसं चीज ॲड केलं. चीज तुम्ही स्किपही करू शकता. आता ह्या सर्व भाज्या डोशावरती अशा पद्धतीने सर्वत्र पसरून घेऊ. आता भाज्या पसरल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आणि स्लो टू मीडियम फ्लेमवरती डोसा मस्त खरपूस असा भाजून घ्यायचा आणि वरून मस्त क्रिस्पी, आतून मऊ आणि भाज्यांनी भरलेला असा हेल्दी टेस्टी डोसा बनून तयार झाला. आणि मुख्य म्हणजे बनतोही खूप कमी वेळेत.
तर हा डोसा मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा नाश्त्यासाठी असो, एकदा नक्की बनवून पहा, तुम्हालाही खूप आवडेल आणि मुलांनाही खूप आवडेल. तर ही आपली हेल्दी टिफिनची पहिली सिरीज होती. दुसऱ्या सिरीजमध्येही हेल्दी टिफिनचे 2 पदार्थ दाखवले जातील. तर ही माझी हेल्दी टिफिनची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.